नमस्कार, मी उज्ज्वला. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा भाज्या खाव्याशा वाटत नाही, त्याचप्रमाणे भाजीला काय करावे हाही प्रश्न पडतो. अशा वेळेस तुम्ही हा काळा रस्सा करू शकता. मी अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा काळा रस्सा केलेला आहे आणि चवीला खूप छान आणि मस्त होतो. आता यामध्ये तुम्ही शेव टाकले की shevbhaji तयार होते. डुबुकवडा टाकला म्हणजे बेसन पीठ भिजून वडे टाकले की डुबुकवड्याची भाजी तयार होते. नॉनव्हेज खात असाल तर उकडलेले अंडेही टाकू शकता. त्याचप्रमाणे पाटोड्या केल्या की रस्सा पाटोडीची भाजी तयार होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही भाजी करू शकता. म्हणजे रस्सा एक आणि भाज्या अनेक. ही रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा. काळा रस्सा करायचा म्हटलं तर मसाला लागतोच. या ठिकाणी मी हा एवढा मसाला घेतला कारण मला थोडासा रस्सा करायचा आहे. आता तुम्हाला जास्त रस्सा करायचा असेल तर जास्तीचा मसाला घेऊ शकता. एक छोटीशी वाटी भरून मी हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सुकं खोबरं आहे. त्याचप्रमाणे एका छोट्याशा वाटीत म्हणजे पोहे खायचे जवळपास 4 चमचे भरून मी धने घेतले. पोहे खायचे 3 चमचे फुटाणे घेतलेले आहे. फुटाणे जर नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळही घेऊ शकता. त्यामुळे छान असा घट्टपणा येतो रशाला आणि चवही खूप छान लागते. मध्यम आकाराचे 3 कांदे मी उभे उभे चिरून घेतले. आता सर्व मसाला भाजून घेऊ. हे बघा, या ठिकाणी मी सर्व मसाला छान असा भाजून घेतला. हा जो कांदा आहे तो फुल गॅसवरती तव्यावरती तेल टाकून भाजून घेतले, छान असा काळा केला. खोबरं आणि धने मी मीडियम गॅसवरती थोडं थोडं तेल टाकून भाजले आणि हे हरभरेसुद्धा छान असे तेलात भाजून घेतले. आता सर्व वाटून घेते. हे बघा, या ठिकाणी मी सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. आता फोडणीची तयारी करू. थोडासाच रस्सा करायचा आहे, त्यासाठी मी एक छोटी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. भाजी करायची जी छोटीशी पळी आहे म्हणजे जवळपास 1.5 टेबलस्पून भरून तेल कढईत टाकून दिले. तेल थोडेसे तापू देऊ. तेल तापले की त्यामध्ये 1 चमचा भरून लसूण अद्रकची पेस्ट टाकून दिली. ही लसूण अद्रकची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी परतून घ्यायची. पेस्ट चांगली परतून घेतली की बेडगी मिरचीचं लाल तिखट मी 1 चमचा भरून, त्यामुळे छान अशी तर्री येते. गरम मसाला अर्धा चमचा, हळद चिमूटभर टाकून देते. एकदम कमी गॅसवरती हे सर्व पावडर मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये जे वाटण वाटून घेतलेले आहे ते वाटण टाकून द्यायचं. हे सर्व वाटण यामध्ये टाकून दिलं की हे वाटणसुद्धा मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. अगदी त्यातलं तेल सुटेपर्यंत आपल्याला सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. छान असा परतवला तेल सुटेपर्यंत की छान अशी तर्री येते आपल्या या रश्श्याला, त्यामुळे नक्की अशा पद्धतीने परतून घ्यायचं. हे बघा, मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनटं मी हा सर्व मसाला परतून घेतला. मसाल्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि थोडं थोडं तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून द्यायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला होता त्यामध्येच मी पाणी टाकून घेतलं. ते सर्व पाणी यात टाकून देते. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर किती घट्ट किती पातळ झालेला आहे रस्सा तो बघायचा. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. हे बघा, मी या ठिकाणी एवढे पाणी टाकून घेतले, पण थोडासा घट्ट वाटू लागला म्हणून मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. थोडंसं पाणी टाकून हा रस्सा पतला करून घेतला. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून देते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ यामध्ये मिक्स करून घेऊ आणि कमी किंवा मीडियम गॅसवरती याला उकळी येऊ देऊ.
हे बघा, थोड्याच वेळात त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि तरी बघू शकता थोडी थोडी यायला सुरुवात झालेली आहे. एकदम छान आणि मस्त अशी रस्सा भाजी तयार होते. तुम्ही नक्की एक वेळा करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेव टाकू शकता, वडेही टाकू शकता किंवा पाटोड्याही करू शकता. उकडलेले अंडे नॉनव्हेज खात असाल तर तेही टाकू शकता. म्हणजे रस्सा एक आणि भाज्या अनेक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.